बोलणं पाहिजे काल परवा आधी दादांनी भाषण केलं त्या भाषणात मी पहिले निषेध जे आपले गौरक्षक जे कतल खाण्याला गाड्या दाखवले जे आडवत होते काही त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं का आपल्या आम्हाला कत्ली करण्यासाठी रोखल्या जात आहे कत्ली करून देत नाहीये जर त्या मधी पाहिला मुंबईला मध्ये तो मंत्री होता मागच्या महाविकास आघाडी मध्ये सर त्यावेळेस सगळ्या महाविकास आघाडी मधल्या लोकांनी त्याला अतिरेक्यांशी अशी संबंध सांगितलं होता आता सगळं माहिती आहे सोबत त्याच्या संबंध असं सांगितलं माहिती ना पण आज तो महायुतीचा भाग झाला महायुतीचा भाग झाला काही पुरेशी लोकांना तो आली घेऊन गेला आणि तिथून आजी त्या गाड्या आणू नका असं सांगितलं जर आम्ही हिंदुत्व म्हणून तुम्हाला मतदान करत असाल आणि तुम्ही असे या लोकांना साथ देत असाल तर आम्ही कदापि तुम्हाला मतदान करणार नाही ही शपथ आपण घेतली पाहिजे कारण तुमचं घर कुठलंही सरकार पोहोचत नाही माझंही घर पोहोचत नाही आम्ही मतदान करतो फक्त आमच्या धर्मरक्षणासाठी आणि हिंदुत्वासाठी आणि जर आम्ही हिंदुत्वासाठी मतदान करत असाल आणि आमच्या मताचा गैरवापर होत होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही कारण काल एक म्हणून एम आय एम चा पण घेतल्यानंतर आमच्या हिंदू विरोधी बोलू नका हे आम्ही करणार नाही मी शिवसेने पण पक्षात असताना मला कोणी विकत नाही घेतलं तिथं माझा धर्म येईल कारण मी कालही सगळ्यांना सांगितलं का मी जरी त्या पक्षात असतो तर जो माणूस आपल्या धर्माविरोध बोलण आणि कुठल्याही What a day I